नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. गेल्या वर्षभरापासून नांदणी गावचे ग्रामस्थ जे काही ह्या ठिकाणी असणारे उपस्थित शेख म्हणून कुटुंबीय आहेत, त्यांच्या सह्यांचा बनावट सह्या, ते दहावी शिकलेले असताना सुद्धा त्यांना सह्या करता येत असताना सुद्धा त्यांच्या अंगठे करून बोगस कागदपत्र सादर करून शासनाची तसंच शेतकऱ्यांची फसवणूक करून त्या ठिकाणी गट नंबर एक्क्याऐंशी एक नांदणी दक्षिण सोलापूर या ठिकाणचे वाले हा लँड माफिया खऱ्या अर्थानं दक्षिण तालुक्यामध्ये जे काही बीडसारख्या संतोष देशमुखांचा जसा खून झाला त्या पद्धतीचं पवनचक्कीच्या मार्फत एक मोठ्या पैशाच्या अपेक्षेनं या ठिकाणी त्या संतोष देशमुखांचा खून झाला. तसंच दक्षिण तालुक्यामधले शेतकरी भयभीत झालेले आहेत. खडी क्रशरचा मालक ह्यांना वारंवार धमक्या देत आहे की हे आंदोलन बंद करा, हे या ठिकाणी आंदोलन करू नका, हे भयभीत झालेले आहेत. त्यांना संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलो आणि जे काही जे काही त्यांनी खोट्या सह्याचा वापर केलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून, फसवणुकीचा गुन्हा दाखल करून हे शेतकरी गुन्हा दाखल करायला वारंवार या ठिकाणी जाणार आहेत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये संघटनेच्या वतीनं या शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन त्या संबंधीचा गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही एक मोठा संघर्ष करणार आहोत. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये रास्ता रोको असतील किंवा शेत आजच माझ्या माता भगिनी असतील यांनी थाळी आंदोलन थाळीनाद आंदोलन करून हे झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये हलगीनाद आंदोलन असेल, त्याचबरोबर या या जे काही तहसीलदार असतील, प्रांत असतील यांच्या कार्यालयाला कुलूप लावण्याची जरी वेळ आली तरी संघर्ष सेनेच्या वतीने आम्ही मागे पुढे बघणार नाही. आणि शासनाला आम्ही विनंती करतो की यांचं आंदोलन गेल्या दहा दिवसापासून या ठिकाणी एक खडी क्रशर बंद करा यासाठी आंदोलनात बसलेले शेतकऱ्यांना भेट दिली जात नाही, ह्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि यांचं आंदोलन त्वरित बंद करावं आणि जो काही खडी क्रशर आहे त्याचा परवाना रद्द करून त्यांनी जे काही शासनाची आणि प्रशासनाची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करतो. अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन या शेतकऱ्यांच्या वतीने केलं जाईल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय जवान, जय किसान.
बंद करा, बंद करा.
तुमचं नाव सांगून स्टार्ट करा. काय झालं तुम्ही आज थाळीनाद आंदोलन केलेलं आहे काय?
मी नांदणी येथील रहिवासी चंद्रकांत माने. आमच्या येथे नांदणीतील गट क्रमांक एक्क्याऐंशी अब्लिक दोनमध्ये की शरणप्पा संगप्पा वाले यांनी खडी क्रेशर बेकायदे खडी क्रेशर चालू केलेले आहे. त्या खडी क्रेशरमुळे आम्ही सर्व स शेजारी शेतकऱ्यांच्या पिकावर पूर्ण धूळ धूळ पडत आहे. ते भरपूर प्रमाणात धूळ पडून पीक शेती पिकाचं नुकसान होत आहे. तरी पण ह्याबद्दल ह्या विषयाचं गांभीर्य घेऊन आम्ही दीड वर्ष झाले आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार यांना वारंवार कंट सारखा आम्ही अर्ज देत आहोत. तरी पण ह्या कुठल्याही अर्जाचं दखल न घेता तसं वाऱ्यावर प्रश्न सोडलेला आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही गोरगरीब गोरगरीब जनतेकडं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. फक्त हे प्रशासन फक्त धनदांडग्या श्रीमंत लोकांना पाठीशी घालत आहे आणि ह्याची सखोल चौकशी करून त्या खडी क्रशर मालकावर कारवाई करावी. तसेच प्रदूषण विभागाला पण आम्ही भरपूर वेळा भेटी दिलो, त्यांच्या पण काही काही घे-, घेतलेलं नाही, दखल घेतलेली नाही. तरी लवकरात लवकर आणि आम्ही आता दहा दिवस झालो उपोषण बसलो आहे. कुठल्याही प्रशासन अधिकारी आम्हाला येऊन भेट दिलेली नाही आहे. तरी साधी चौकशी पण केलेली नाही आहे की कशाबद्दल बसला, का बसला, ह्याची काही चौकशी केलेली नाही. तरी ह्याच्या ह्याच्या पुढं आम्ही जर दखल जर लवकरात लवकर नाही घेतले तर आम्ही येत्या दोन तीन दिवसात ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येतं.
नमस्कार, मी सिद्धाराम माने, पीडित अन्यायग्रस्त शेतकरी. गेल्या दहा दिवसापासून आम्ही पूनमगड सोलापूर येथे आमरण उपोषण बसलेलो आहे. तरी कुठलाही अधिकारी आम्हाला विचारण्यासाठी किंवा चौकशी करण्यासाठी आलेले नाहीत. मग आम मला त्या अधिकाऱ्यांना विचारायचे की काय अडचण आहे तुम्हाला आमच्यापर्यंत येण्याची, म्हणजे कोण सांगतं तुम्हाला इथं जाऊ नका, कोण आमच्या प्रशासनाची दखल घेणार आहे की नाही? तरी त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या त्यांच्या कर्मचाऱ्यावर दा वचक दबाव व दरारा आहे का नाही, का हेच त्यांचे अधिकारी बनलेत? मला ह्या मीडियाच्या माध्यमासमोर त्यांना सांग विचारायचं आहे. तरी आम्हाला येत्या दोन चार दिवसात जर न्याय नाही भेटला तर आम्ही आंदो तीव्र रस्ता आंदोलन आंदोलन करू व ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
परवा ते शिंदे गटाचे ज्योती वाघमारे येऊन गेलं होतं, त्याच्यात तुमच्यासमोर ते कलेक्टरला फोन लावलं होतं, तर काय झालं ते, ते लवकरात लवकर न्याय मिळून
काय अजून ते ते तेवढंच बोलले, आम्हाला काय नाही भेटलं नाही, कोण दखल घेतले नाही ते.
ते कलेक्टरने सुनावणी ठेवतो म्हटलं
नाही, कलेक्टरने पण सुनावणी नाही ठेवली अजूनही. काय कलेक्टर मार्फत आम्हाला काय पत्र देखील आले नाही, विचार म्हणजे विचारले अजिबात काहीच विचारले नाही.
तलाठी वगैरे काय?
तलाठी वगैरे काय नाही, तलाठी नाही, सर्कल नाही, तहसीलदार नाही, गौण खनीचे अधिकारी तर इकडे फिरकून बघे नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कडक कारवाई करून आम्हाला न्याय द्यावी.